नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
NRC कॉलनीमधील NRC वसाहतीच्या इमारतींना KDMCकडून धोकादायकच्या नोटिसा पाठवण्यात आल्यानंतर रहिवासी आक्रमक झाले आहेत. गेल्या 15 वर्षापासून कामगारांचा थकीत देण्याचा प्रश्न प्रलंबित असतानाच आता कामगारांच्या घरावर देखील धोकादायकाच्या नोटीस लावण्यात आल्याने रहिवाशांनी संताप व्यक्त केला आहे. त्या निषेधार्थ NRC कॉलनीतील रहिवाशांनी KDMC कार्यालयावर मोर्चा काढला होता. यावेळी वसाहतीतील इमारती अदानी ग्रुपनेच दुरुस्त करून द्याव्यात अशी मागणी करण्यात आली. यावेळी आमदार विश्वनाथ भोईर यांनी NRC कामगारांच्या थकीत देणे व घराबाबतचा प्रश्न येत्या अधिवेशनात मांडणार, तसेच याबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून मार्ग काढण्यात येईल असे आश्वासन दिले व आम्ही तुमच्यासोबत शेवटपर्यंत आहोत असा विश्वास NRC कामगारांना दिला. NRC कॉलनीमधील NRC वसाहतीच्या इमारतींना पालिकेकडून इमारती धोकादायक असल्याचा नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. तसेच या इमारती अदानी ग्रुपने तात्काळ दुरुस्त कराव्यात, अन्यथा पोलीस बळाचा वापर करून इमारती रिकाम्या कराव्या लागतील असा इशारा देखील महापालिकेच्या वतीने या वसाहतीमधील रहिवाशांना देण्यात आला आहे. NRC कामगारांचा थकीत देण्याबाबत गेले 15 वर्षापासून संघर्ष सुरू आहे. त्यातच वसाहतीमधील इमारती धोकादायक नोटीस मिळाल्याने त्यांच्या घराचा देखील प्रश्न ऐरणीवर आला आहे. आज याबाबत NRCमधील रहिवाशांनी कामगारांनी महापालिका मुख्यालयावर धडक मोर्चा काढला होता. या मोर्चात कामगार रहिवाशांसह शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर, माजी नगरसेवक मयूर पाटील, अंकुश जोगदंड सहभागी झाले होते. यावेळी रहिवाशांनी कंपनी बंद झाल्यानंतर गेले 15 वर्षापासून थकीत देण्याबाबतचा आमचा संघर्ष सुरू आहे, त्यातच आता घरावर देखील कारवाईची टांगती तलवार आहे. महापालिकेने इमारती धोकादायक असल्यास त्या नोटिसा पाठवल्या आहेत. तसेच इमारती अदानी ग्रुपकडून दुरुस्त करून घ्याव्या, अन्यथा त्या रिकाम्या कराव्यात असा इशारा देखील दिला आहे. महापालिका अदानी ग्रुपच्या दबावाला बळी पडून या नोटीस पाठवत असल्याचा आरोप रहिवाशांनी केला आहे. या प्रकरणी महापालिकेने अदानी ग्रुपकडून इमारती आम्हाला दुरुस्त करून द्याव्यात अशी मागणी केली. याबाबत आमदार विश्वनाथ भोईर यांनी गेल्या 15 वर्षापासून या कामगारांच्या थकीत देण्याचा प्रश्न प्रलंबित आहे, हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. मुख्यमंत्री कामगार आणि सर्वसामान्यांच्या समस्याबाबतीत संवेदनशील आहेत. NRC कामगारांचा प्रश्न गेल्या अधिवेशनात मांडला होता. येत्या अधिवेशनात कामगारांचा प्रश्न मांडून शासनाचे लक्ष वेधणार. याबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून संबंधित अदानी समूह यांच्याशी चर्चा करून काही मध्यस्थी मार्ग काढता येईल का, कामगारांचे देणे व घरे देणे याबाबत काय निर्णय घेता येईल का, याबाबत चर्चा करणार असल्याचे आमदारांनी सांगितले. तसेच अदानी बिल्डरने कुठलीही दखल घेतली नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल, ते आमदार पुढे म्हणाले.
NRC कामगार मागील 15 वर्षापासून संघर्ष करत आहेत. त्यांचे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक तर NRC कॉलनीमधील घर आणि दुसरं म्हणजे त्यांची असलेली देणी. परंतु ह्या देणींच्या बाबतीत असा विषय की ते कोर्टामध्ये पेंडिंग असल्यामुळे त्याच्यामध्ये शक्यतो मुख्यमंत्री साहेबच मध्यस्थी करून काहीतरी एक मार्ग काढून, अदानीसोबत बैठक करून त्याच्यातून एक मार्ग काढून एक रक्कम कामगारांना ठरवली तर तो प्रश्न सॉल्व्ह होण्यासारखा दिसतोय आम्हाला. त्याच्यासाठी प्रयत्न चालू आहेत. दुसरा विषय राहिला त्यांच्या घरांचा. मागे त्यांची एक अदानीबरोबर बैठक झाली होती इथल्या कामगारांच्या प्रतिनिधींची. त्याच्यामध्ये असं ठरलं होतं की घराच्या बदल्यात त्यांना घर देण्यात येईल, परंतु तो काय झालं नाही. आणि आताची जी घरं आहेत ती तुम्ही पाहू शकता की एकदम मोडकळीस आलेली आहेत, जीर्ण झालेली आहेत. आणि त्याच्यातच आपल्याच माध्यमातून मला 2 दिवसापूर्वी समजलं होतं प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून की तिथे ब्लास्टिंग पण होतं आणि त्या ब्लास्टिंगमुळे त्या घरांना तडे जात आहेत आणि हादरत आहेत. त्यामुळे एक घटना तिथे अशी घडली की कोणाच्या तरी अंगावर स्लॅब पडला आणि त्याला 12 टाके पडलेले आहेत. म्हणजे हा गंभीर प्रश्न आहे, जीविताचा प्रश्न आहे तिथल्या लोकांचा. हे दोन्ही प्रश्न आहेत. या दोन्ही प्रश्नांमुळे, देणींमुळे आणि घरांमुळे हा NRC कामगार एकदम मेटाकुटीस आलेला आहे. म्हणजे अक्षरशः मला वाटतं हजारोंच्या संख्येने कामगारांनी आत्महत्या केलेल्या आहेत. आणि हा प्रश्न आपण तुम्हाला माहिती असेल तर आपण मागे विधानभवनामध्ये हा प्रश्न मांडला होता की सरकारने मध्यस्थी करावी, अजून किती कामगारांनी आत्महत्या कराव्या, अशा पद्धतीने आपण सरकारला सवाल केला होता. आणि त्याच्यानंतर CM साहेबांनी मला बोलवून की बाबा काय प्रश्न आहे, त्यावेळेस ती एक बैठक लागली होती, परंतु व्यस्ततेमुळे ती बैठक रद्द झाली. त्याच्यानंतर कामगारांच्या 5-6 युनियन आहेत, त्या युनियनच्या प्रतिष्ठा त्यांची किंवा इगोमुळे तो विषय तसाच स्थगित राहिला. परंतु आता कामगार एकवटलेला आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे पुन्हा शब्द टाकेन आणि पुन्हा तो प्रश्न घेईन. कामगारांच्या घरांच्या प्रश्नाबद्दल 2 दिवसांनी आयुक्तांच्या दालनामध्ये, कारण त्यांनी नोटीस पाठवलेली आहे, त्यांना जर ती धोकादायक वाटते तर ते तिथले कामगार मग जाणार कुठे? तर त्या संदर्भात माझी पोलीस प्रशासनाची चर्चा झाली, त्यामुळे आपण एकत्र बैठक लावूया आणि तिथे जर तो प्रश्न सॉल्व्ह नाही झाला तर 26 तारखेपासून महाराष्ट्र राज्याचं अधिवेशन चालू होतं, गरज पडली तर हा मुद्दा पुन्हा विधानभवनात घेण्याचा मी प्रयत्न करेन.
Indian TV news, Ambivli.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.